गेल्या काही वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात भटक्या श्वानांचं प्रमाण वाढले. यातील काही श्वानांकडून लहान मुलांवर तसंच नागरिकांवर हल्ले होण्याच्या घटना वाढल्या आहेत. श्वानाच्या चाव्यामुळे रेबीजचा धोका वाढू शकतो, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर अशा श्वानांचं नियंत्रण आणि नागरिकांचं संरक्षण यासाठी उपाययोजना करण्याची मागणी सातत्यानं होत होती. आता पालिकेच्या नव्या उपक्रमामुळे हा धोका कमी होण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिका क्षेत्राचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण झाले. शहरात वाहनांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे शहरात भटक्या श्वानांच्या संख्येतही मोठ्या संख्येनं वाढ झाली. त्यातील काही भटक्या श्वानांकडून लहान मुलं तसंच माणसांवर हल्ले करण्याचे प्रकार वाढीस लागलेत. अशा भटक्या श्वानांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत असली तरी त्यास प्राणीप्रेमींकडून मात्र विरोध होताना दिसतो. अनेक ठिकाणी प्राणीप्रेमी हे रस्त्यावर शहरात ना खाद्यपदार्थ खाऊ घालतात, त्यासही नागरिकांकडून कडाडून विरोध होताना दिसतो. यावरून नागरिक आणि प्राणीप्रेमी यांच्यात गेल्या काही वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. असं असलं तरी भटक्या श्वानांच्या चाव्यामुळे रेबीजचा धोका असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.